परिश्रमाने कर्मात वृद्धी, लाभातून बचतीची संधी. आयुष्य खूप लहान आहे, त्यामुळे जे आपल्याशी चांगलं वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना माफ करा. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. बुद्धीचे कारक म्हणून बुधदेवाची वायुतत्वाची बुद्धिमान रास म्हणून मिथुन राशीची विशेष ओळख आहे. सगळ्यांशी हसून बोलणं, मनसोक्त गप्पा मारणं हा तुमचा स्थायी भाव आहे. मात्र तुम्हाला जर कोणी काही बोललं तर ते तुमच्या मनाला थेट लागतं. त्यांना जर तुम्ही हसून माफ करून दिलं तर तुमच्या आयुष्यात आनंद कायम टिकू शकतो. ही बाब मिथुन राशीच्या सर्व जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपण नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव या महिन्यात षष्ठ, सप्तम आणि अष्टम या तीन स्थानांमधून प्रवास करणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला ते मंगळाच्या राशीत म्हणजे शत्रू राशीत विराजमान आहे. मंगळाची रास बुधदेवांना फारशी मानवत नाही, कारण मंगळाची शिस्त ही तुमच्या राशी स्वामीला आवडत नाही. त्यानंतर सप्तम स्थानात म्हणजे गुरुदेवांच्या राशीत देखील तुमच्या राशी स्वामीला खूप सकारात्मक वाटत नाही. गुरुदेवांचे नियम आणि विशेषतः धनु ही अग्नितत्वाची रास या राशीतून जेव्हा तुमचे राशी स्वामी प्रवास करतात तेव्हा एक अनामिक दडपण तुमच्या मनावर असतं, जे या महिन्यात राहणार आहे. 25 जानेवारी रोजी तुमचे राशी स्वामी मकर राशीत म्हणजे तुमच्या अष्टम स्थानात जातील. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे अडचणींचं स्थान असतं. एकंदरीत व्यक्तिमत्व या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी संघर्षाचा राहील असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळात तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या धनस्थानात लाभेश आलेले आहेत. लाभेश जेव्हा स्वतः धनस्थानात येतो तेव्हा धनप्राप्ती होतच असते. धनामध्ये योग्य प्रमाणात बचत देखील होत असते. मात्र येथे मंगळ हा नीचीचा आहे, त्यामुळे भाषा उग्र होणं, तीव्र होणं, तिखट किंवा मसालेदार पदार्थांची आवड वाढणं यासारखे प्रभाव तुमच्यावर होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही आपल्या भाषेवर, बोलण्यावर नियंत्रण ठेवायला हवं. आपल्या बोलण्याने कुणी दुखावला जाणार नाही याची काळजी घ्यायला हवी, ते अत्यंत आवश्यक राहील. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहे. त्यामुळे तुम्ही जेवढे जास्त परिश्रम कराल तेवढी व्यवसाय वृद्धी होताना इथे दिसून येत आहे. त्यातून तुम्हाला दीर्घकालीन लाभ देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. त्यामुळे तुमचं जर नियोजन असेल तर वास्तू वाहनासाठी या काळात पैशांची व्यवस्था नक्कीच होईल किंवा त्या दृष्टीने योग्य तो मार्ग निघणं, कर्ज प्राप्त होणं, कुणाची तरी मदत मिळणं अशा अनेक गोष्टी होऊ शकतात. वाहन घ्यायचं असेल तर तुमचं नियोजन यशस्वी होताना दिसत आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. मात्र घरातील सुखशांती हरवलेली असेल त्याचा मानसिक त्रास तुम्हाला होऊ शकतो, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी जानेवारी महिना अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे, कारण शिक्षणाचे कारक पंचमेश पंचमाच्या पंचमात म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात भाग्येशासह विराजमान आहे. यापेक्षा दुसरी शुभ स्थिती कुठली असू शकत नाही. या काळात तुम्ही जेवढा जास्त अभ्यास कराल तेवढा तो तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. शुभ काळात केलेला अभ्यास दीर्घकालीन लाभ प्रदान करतो. तो तुम्हाला या महिन्यातील अभ्यासात प्राप्त होणार आहे. याशिवाय तुमची संतती एक उत्तम कर्तृत्व गाजवणार आहे. त्यातून एक प्रकारचं समाधान प्राप्त होईल. इष्टदेव आशीर्वाद देणार आहे. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह ठरण्याचे योग जुळून येत आहे. या योगाचा लाभ घ्यावा.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहू शकतो. कारण पोटाचे विकार होणं, उष्णता वाढणं, ताप येणं यासारखा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. आरोग्य चांगलं असेल तरच आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तर कर्जाचा विचार करा, नाही तर त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य ठरतं. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांसाठी हा महिना लाभाचा राहील. कदाचित तुमच्या पगारात वाढ होऊ शकते, मात्र या महिन्यात तुम्हाला सातत्याने अस्थिर वाटेल. आपली नोकरी आज आहे ती उद्या राहील की नाही याची शाश्वती तुमची तुम्हाला वाटणार नाही. त्याचा एक नकारात्मक प्रभाव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर देखील होताना दिसून येत आहे. त्यामुळे नोकरीचे विषय शक्यतोवर घरापर्यंत न आणणं ही बाब अत्यंत आवश्यक राहील. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता व्यवसायासाठी तुम्ही प्रचंड प्रवास कराल, परिश्रम कराल, नवीन पार्टनरच्या शोधात देखील तुम्ही राहणार आहात. या सर्वातून मार्ग काढत तुम्ही प्रगतीच्या दिशा आखणार आहात. म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश भाग्यात असणं हा एक अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. 28 जानेवारीपासून तुमच्या दशम स्थानात शुक्रदेव मालव्य राजयोग निर्माण करणार आहेत. तो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा शुभयोग मानला जातो. त्यामुळे त्यालाही आपण एक अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. थोडक्यात अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. त्याच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता राहू ग्रह तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार राहू अत्यंत लाभदायक मानला जातो. तो तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही, तो तुम्हाला कर्मप्रधान बनवतो. तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्या दिशेने नेणारा ग्रह म्हणजे राहू होय, जो तुमच्या दशम या कर्मस्थानात विराजमान असून तुमचे कर्म समृद्ध करीत आहे. या काळाचा लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना सर्वसामान्य लाभाचा म्हणता येईल. मात्र तुम्ही जो काही लाभ प्राप्त कराल त्यातून योग्य प्रमाणात बचत होईल, हे या महिन्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगता येईल.
कारण लाभ खर्च यापेक्षा आपण बचत किती करतो हे अधिक महत्त्वाचे ठरतं, जे या महिन्यात होताना दिसून येत आहे. त्यामुळे या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त बचत करू शकाल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभयोग निर्माण होताना दिसत आहे. या काळात तुम्ही अनेक प्रवास कराल. शिक्षणासाठी मुख्यतः तुमचा प्रवास होताना दिसत आहे. त्या खालोखाल व्यवसायासाठी, कधीकधी हॉस्पिटलसाठी किंवा हौसमौजसाठी देखील तुम्ही प्रवास करताना दिसत आहात, जो आवश्यक देखील असतो. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील 5, 13 आणि 21 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 3, 11 आणि 28 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या विशेषत्वाने जाणवतील. म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून या महिन्यात वाटचाल करायची आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे तो तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर मिथुन राशीसाठी उपाय आहे की तुम्ही दररोज पक्ष्यांना दाणे खाऊ घालावे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. म्हणून हा उपाय नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही तुमच्या या चॅनलवर विविध असे 12 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.